आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूमी अधीक्षक दादा घोडके व महानगरपालिकेचे बांधकाम अधिकारी मठपती यांच्या समवेत गुंठेवारी संदर्भात बैठक घेण्यात आली. मुंबई येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात गुंठेवारी संदर्भात बैठक घेण्यात आली होती. यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देशन दिले होते की तात्काळ मोजणी नकाशा व गुंठेवारीचे कॅम्प आयोजित करून गुंठेवारीचे प्रकरण निकाली लावावे व बांधकाम परवाने चालू करण्यात यावेत. त्यानुसार येणाऱ्या 8-10 दिवसात कॅम्पद्वारे महापालिकेने व जिल्हाधिकाऱ्यांनी परिपत्रक काढावे. तसेच त्यामध्ये अट अशी असेल की कॅम्पमध्ये ज्या नागरिकांचे सातबारा आणि खरेदी खत असेल त्यांची मोजणी त्वरित करून आठवडाभरात बांधकाम परवाना देण्यात येईल. तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनी तात्काळ हे काम लवकरात लवकर सुरू करावे अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, चेतन पाटील तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते.